नमस्कार. नाशिककरांनी या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये जितेंद्र भावे सरांसारखा स्वच्छ माणसाला निवडून द्यावं असं आवाहन करण्यासाठी ही क्लिप आम्ही बनवत आहोत आणि आवाहन करत आहोत की आजपर्यंत याला निवडून दे, त्याला निवडून दे, तो झाला की पुन्हा त्या दुसऱ्याला निवडून दे, असे जी खांदेपालट चालली आहे का? कारण यांचे अनुभव लोकांना वाईट येतात आणि वाईट अनुभव आल्यानंतर नाशिककर चर्चा करतात की चांगला माणूस कोणाला निवडून द्यावं, सगळे सारखेच आहेत. आणि म्हणून आम्ही सांगतो की भावे सरांसारखा स्वच्छ प्रतिमेचा माणूस, की जो माणूस चोवीस तास लोकांसाठी अविरतपणे काम करणारा, महाराष्ट्रात असा माणूस कोणी नाही की जे भावे सर काम करतायत, तर असा स्वच्छ माणूस तुमच्यासाठी आता आम्ही उभा केलेला आहे. तर सर्वांनी आवर्जून मतदान करावं असं आवाहन करीत आहे.
सर, कसं आहे, लोक म्हणतात पर्याय नाही, पर्याय नाही, सगळे गुंड कुंड सगळे उभे करतात आणि लोक म्हणतात कमीत कमी चोऱ्या करणारा आम्ही निवडून देतो. आता जर तुम्हाला स्वच्छ चारित्र्याचा माणूस मिळाला तर तुम्ही मतदान केलं पाहिजे, हेच म्हणायचं आहे ना तुम्हाला?
Yes.
Yes yes thank you, thank you so much sir.